मिरजेत भाजपा आणि जनसुराज्य पक्षाच्या संयुक्त विद्यमाने राम आगमनाचा जंगी स्वागत सोहळा, नव्वद फूट विक्रमी रांगोळीसह विविध धार्मिक कार्यक्रमांचे भव्य आयोजन. मोहन वनखंडे सर, सुमितदादा कदम यांची माहिती. अयोध्या येथील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने मिरज शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये श्रीरामभक्ती जागृत व्हावी, त्यांना अयोध्येची अनुभूती मिळावी या निमित्ताने भाजपा आणि जनसुराज्य पक्षाच्या संयुक्त विद्यमाने प्रभू रामचंद्रांची भव्य रांगोळी, गीत रामायण, रामायणातील विविध पात्रांच्या आंतरशालेय वेशभूषा स्पर्धा, दीपोत्सव, महाआरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले असल्याची माहिती भाजपा मिरज विधानसभा प्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे आणि जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी पत्रकारांना दिली. शहरात गुरुवारी अठरा जानेवारीपासून चार दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून त्यामध्ये प्रभू रामचंद्रांच्या नव्वद फुटी विक्रमी रांगोळीचा समावेश आहे. ही रांगोळी प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी रेखाटली असल्याचं यावेळी वनखंडे आणि कदम यांनी सांगितलं. त्याचे उद्घाटन डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते ऋषिकेश बोडस यांच्या उपस्थितीत आळतेकर हॉल येथे होणार आहे. सदर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील अनेक नामवंतांसह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. चार दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमाचा लाभ मिरज शहरासह जिल्ह्यातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन प्राध्यापक मोहन वनखंडे आणि समित कदम यांनी यावेळी केले. या बैठकीत लोकसभा समन्वयक शेखर इनामदार, बाबासाहेब आळतेकर, दिगंबर जाधव, सागर वनखंडे उपस्थित होते.
आज आपल्या मिरजमध्ये भव्य अशी रांगोळीचं उद्घाटन आमचे नेते शेखरजी इनामदार साहेब आणि समीदादा कदम यांच्या हस्ते मिरजमध्ये प्रथमतःच प्रभू रामचंद्राची भव्य अशी रांगोळीचं आम्ही काढण्यास सुरुवात केलेली आहे. जगप्रसिद्ध असे रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी ही रांगोळी काढायला सुरुवात केलेली आहे. आपण पाहतोय की पूर्ण भारतभर प्रभू रामचंद्रांच्या या मूर्ती प्रतिष्ठापनाचा अयोध्येतल्या कार्यक्रमानिमित्त पूर्ण भारतभर आनंदोत्सव साजरा होतोय आणि तो आनंदोत्सव सोहळा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून मिरजकर नागरिकांना पाहता यावा म्हणून आमचे सहकारी मित्र समीरदादा, शेखर इनामदार यांच्या सहाय्यानं आम्ही इथं हा रांगोळी भव्य अशी रांगोळी साकारतोय. ही याचं उद्घाटन अठरा तारखेला सायंकाळी पाच वाजता आमच्या या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विनयजी कोरे सावकार यांच्या शुभ हस्ते आणि आमचे सहकारी समाजकारणातील आणि आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारे ऋषिकेशजी बोडस आणि राजेश देशमाने यांच्या उपस्थित संपन्न होतोय. त्याचबरोबर नव नव्वद साली आणि ब्याण्णव साली ज्यांनी कारसेवेमध्ये सहभाग घेतला असे मिरजमधील नामवंत असे काही आमचे इथले युवक होते त्यांचाही सन्मान आज आम्ही अठरा तारखेला या मान्यवरांच्या हस्ते इथं करतो आहोत. या रामायणा रामाची जी मूर्ती आज स्थापन होत असतानाच या ज्यांनी गीत रामायण रचलं असे गदी माडगुळकर यांचे चिरंजीव आनंद माडगुळकर यांचा गीत रामायणाचा कार्यक्रमही आम्ही मिरजकर वासियांना ऐकण्यासाठी अठरा तारखेला सायंकाळी सहा वाजता आळतेकर हॉलच्या या प्रांगणामध्ये आयोजित केलेला आहे. त्या सर्वांचाच लाभ आमच्या मिरजकर नागरिकांनी घ्यावा अशी मी आपल्याला आपल्या माध्यमातून विनंती करतोय. त्याचबरोबर एकवीस तारखेला सायंकाळी सहा वाजता महाराणा प्रताप चौक, लक्ष्मी मार्केट, मिरज येथे भव्य अशी महाआरतीचं आयोजनही आम्ही करतोय. सर्व पक्षीय, सर्व नेते मंडळी सर्वांच्या वतीनं, मिरजकरांच्या वतीने ही महाआरती असेल. आणि त्याचबरोबर स्थायी स्वरूपाचं कायमस्वरूपी मिरजकर नागरिकांना प्रभू रामचंद्राचं दर्शन व्हावं या निमित्तानं साईनंदन कॉलनी रमा उद्यान शेजारी भव्य असे आम्ही प्रभू रामचंद्राचं मंदिर कायमस्वरूपी उभा केलेलं आहे. त्या मूर्तीचं प्रतिष्ठापना आणि कलशारोहणसुद्धा आपले करवीर पीठाचे शंकराचार्य विद्या नरसे विद्या स सरस्वती यांच्या हस्ते संपन्न होतोय. आणि त्या दिवशीची बावीस तारखेची जी महाआरती आहे हे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कामगार मंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न होते. त्या महाआरतीला आणि महाप्रसादाला सुद्धा मिरज विधानसभेतील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं अशी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतोय. धन्यवाद.
प्रभू श्रीरामांचं जे त्या ठिकाणी राम मंदिरामध्ये स्थापनेचा जो एक असा सोहळा त्या ठिकाणी बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये होत आहे, तो त्याचा एक आनंदात सहभागी होण्यासाठी SANGLI जिल्ह्यातील व मिरजकर नागरिकांना एक चांगली संधी देण्यासाठी आदरणीय शेखरजी इनामदार साहेब व आदरणीय मोहन वनखंडे सर आम्ही सगळ्यांनी मिळून एक चांगले कार्यक्रम आणि त्या ठिकाणी मिरजकर आणि SANGLI जिल्ह्यातल्या सर्वच रामभक्तांसाठी एक पर्वणी त्या ठिकाणी आम्ही करण्याचा एक निर्णय सगळ्यांनी मिळून घेतला. त्यामध्ये एक अतिभव्य अशी प्रभू श्रीरामांची अनेक राम मंदिराची त्या ठिकाणी अशी रांगोळी त्या ठिकाणी साकारण्यात आली आणि ती त्यामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे निश्चितरित्या की ह्या रांगोळीच्या माध्यमातून एक संदेश जो सगळ्याकडं गेला पाहिजे तो निश्चित ह्यामध्ये जातोय. आदम अली मुजावर असे गिनीज बुकचे रेकॉर्ड होल्डर जे त्या ठिकाणी एक चांगले कलाकार आहेत, त्यांनी या ठिकाणी ती प्रभू श्रीरामाची सेवा करण्याची इच्छा व्यक्त आमच्या सगळ्यांकडे केली आणि त्यांना आज त्या ठिकाणी रांगोळीच्या माध्यमातून ते पूर्ण करतायत. त्याचबरोबर आम्ही जे सगळे बघितले बालगोपाळ असणारे सर्वच हे लहान मुलांसाठी एक चांगला असा आम्ही राम वेशभूषेचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यामध्ये सर्वच कुटुंब त्या ठिकाणी सहभागी होईल अशा पद्धतीचा एक कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेतो आहे. क्यू आर कोडच्या माध्यमातून त्याचे प्रवेश आम्ही त्या ठिकाणी अत्याधुनिक तंत्रज्ञान स्वीकारून करतो आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय devendrafadnavis साहेब हे ब्याण्णवच्या कारसेवेमध्ये त्या ठिकाणी अयोध्येला गेले होते. तर आम्ही या ठिकाणी सर्वच कार्यसेवकांचे त्या ठिकाणी सत्कार करतो आहे. आम्ही त्यांची वेळ मागितलेली आहे तिघांनी मिळून. आम्हाला नजीकच्या काळात कधीतरी त्यांची वेळ मिळेल आणि त्यांना आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी मी उपस्थिती राहण्यासाठी आम्ही त्यांची मागणी करतो आहे आणि कारसेवक म्हणून एक त्यांचा सत्कार निश्चितरित्या करणं एक गरजेचं आहे. तेही आम्ही सगळेजण आमच्या या तिघांनी मिळून, यामध्ये कोणताही पक्ष कोणताही संघटना नाही आहे, एक रामभक्त म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. आणि आदरणीय इनामदार साहेब आणि मोहन वनखंडे सर सगळ्यांनी मिळून एक असे चांगलं राम आपण म्हणू असं राम महोत्सव ह्या ठिकाणी आम्ही प्रभू श्री रामांच्या विविध कार्यक्रम आज या ठिकाणी आम्ही घेतले.
Bureau report, S B N Marathi, Miraj.